Audio Jungle.
आजचा दिवस आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीने एक आनंदाचा आणि अभिमान आणि स्वाभिमानाचा आहे. खरं म्हणजे इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, आपला उभा पुतळा जो आहे, एक स्वाभिमान आणि दैदिप्यमान असं शौर्याचं प्रतीक या ठिकाणी शिवाजी महाराजांचा उभं राहिलेलं आहे. खरं म्हणजे दुर्घटना झाल्यानंतर त्या दिवशी आपण त्याच दिवशी निर्णय घेतला आणि जसा होता तसाच उभा, हातात समशेर असलेला पुतळा उभा करायचा. आणि आम्ही तात्काळ आमचे सुतार आहे तिकडे, राम सुतार यांना तात्काळ फोन केला आणि त्यांनी देखील तात्काळ सांगितलं, अगदी रेकॉर्ड टाईममध्ये हा पुतळा आम्ही उभा करू. आणि खऱ्या अर्थाने आज पाहतोय की भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने इथं छत्रपती शिवप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि इथे शिवाजी महाराजांच्या पावलांनी या ठिकाणी ही इकडचे सगळा निसर्ग, इकडचं सगळंच पावन झालेलं आहे आणि अशा ठिकाणी हा पुतळा उभा राहिलेला आहे. खरं म्हणजे इथं येणारा प्रत्येक जण सिंधुदुर्गातला असेल, महाराष्ट्रातला असेल, इथं आल्यानंतर त्याला प्रेरणा ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे महाराष्ट्राचं आणि तमाम शिवभक्तांचं एक स्वाभिमानाचं आणि शौर्याचं प्रतीक इथं उभं केलेलं आहे. आणि जसं मुख्यमंत्री म्हणाले की या ठिकाणी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अगदी वेळेत उभा राहिला पाहिजे आणि तो वेळेत उभा करण्याचं काम खरं म्हणजे शिल्पकार राम सुतार यांचं मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर आपलं सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, त्यांनी देखील खूप याच्यामध्ये मेहनत घेतली. तेव्हा रवींद्र चव्हाण होते, आता शिवेंद्र बाबा आहेत आणि पी डब्ल्यू डीच्या सर्व अधिकाऱ्यांनी देखील यामध्ये खूप मेहनत, सचिव मला वाटतं त्या आपल्या मनीषा म्हैसकर होत्या, त्यांची कमिटी केली होती आणि त्या कमिटीमध्ये तात्काळ आम्ही निर्णय घेतला, आम्ही बसून तिघांनी पण, आणि या पुतळ्याचं काम सुरू झालं.
मनीषा म्हैसकर त्यांचीच कमिटी केली होती, मनीषा म्हैसकरांची.
आणि असं आज असा भव्य दिव्य पुतळा इथे उभा आहे आणि समय समोर आपला राजकोट किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला, सिंधुदुर्गाचा किल्ला आणि समोर समुद्र आहे आणि तलवार पण त्यांच्या हातात आहे, समशेर एकोणतीस फुटाची. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने इकडून कोणाची इकडे बघण्याची हिंमत होणार नाही. आणि ह्या अगोदरच्या पुतळ्याचं उद्घाटनाला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी होते, आज ते इथं नाहीत. आम्ही आरती करायला आलोय आणि पूजन करायला आलोय, पण ते तिकडे देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत. ते पण एक प्रकारचं शिवकार्यच करतायत. आणि म्हणून मी आज ज्यांनी ज्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे, योगदान दिलेलं आहे, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि एक शौर्याचं, स्वाभिमानाचं प्रतीक, प्रेरणेचं प्रतीक या ठिकाणी उभं राहिलंय. ते खऱ्या अर्थाने मोठं एक इथलं पर्यटकांसाठी आणि शिवभक्तांसाठी एक आदराचं स्मारक ठरेल.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.